नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. अ, नेहमी आम्ही राजकारणाच्या बातम्या समोर घेऊन येत असतो किंवा वेगवेगळे विषय तुमच्यासाठी घेऊन येत असतो. अ, असाच एक प्रयत्न आहे की एक वेगळ्या विषय आणि वेगळ्या धाटणीचं अ, काही नवीन नवीन प्रोजेक्ट तुमच्यासोबत घेऊन येण्याचा हा प्रयत्न आहे. तर श्री गणेशा आम्ही करतोय अ, आमच्या नाटकापासून. नाटक हा असा marathi, अ, जी आपली marathi ऑडियन्स आहे किंवा आपला marathi वर्ग आहे त्यांच्यासाठी हा पूर्ण जिव्हाळ्याचा विषय असतो नेहमीच. आणि अशातच अ, आपण बघतोय की रंगमंचावरती वेगवेगळी नाटकं नव्याने येतात, लोकांचं मनोरंजन करतात, काही लक्षात राहतात, काही अ, काळाच्या ओघात निघून जातात. अ, एक प्रामुख्याने अ, नाव घ्यावंसं वाटतं, मुंबईतील Kalasakta Mumbai नावाची एक संस्था आहे. ती गेली कित्येक वर्ष प्रायोगिक अ, नाटकांवर आणि प्रायोगिक रंगमंचावर आपला दबदबा निर्माण केलाय आणि त्यांचे प्रमुख योगेश कदम आज आपल्या सोबत आहेत. सर, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. अ, या आमच्या सेगमेंटच्या निमित्ताने अ, तुम्ही गेले कित्येक वर्ष या एकांकिका विश्वामध्ये, राज्यनाट्यामध्ये, नाटकांमध्ये आपला हात हातखंडा तुम्ही दाखवलाच आहे आणि त्या तुमच्या फ्रेमच्या मागे असलेल्या ट्रॉफीज याचं एक जिवंत उदाहरण आहेच. पण अ, मला आज तुम्हाला या माझ्या प्लॅटफॉर्मवरती बोलवण्यामागचा उद्देश वेगळा आहे, ते म्हणजे तुमचं जे नवीन नाटक आहे त्या नाटकाविषयी जाणून घ्यायचं आहे. म्हणजे अ, परवाच तो नाटक ते नाटक पाहण्याचा मला योग आला. ते नाटक बघताना प्रायोगिक रंगभूमीवरती स्वतःला जिवंत ठेवणं, नाटकाला जिवंत ठेवणं हे किती आणि किती जिकिरीचं काम आहे आणि ते तुम्ही ते लीलया इतके वर्ष पेलताय. सो त्याच्यावरतीच बोलण्यासाठी, म्हणजे मी जास्त काही न बोलता तुम्हाला त्याच्यावरती बोलतं करण्यासाठी या कार्यक्रमात तुम्हाला बोलवलंय. सो मी ऑडियन्सला सांगू इच्छितो की अ, मी योगेश कदम यांना पहिला प्रश्न असा विचारतोय की लिअरने जगावं की मरावं आणि प्रायोगिक नाटकाने जगावं की मरावं, हा प्रश्नाचं उत्तर मला एकत्र करून सांगा.
धन्यवाद विक्रांत. सुरुवातीला एक प्रथम आभार तुमचे की मुंबई आउटलुक सारख्या चॅनलवर ह्या नाटकाबद्दल चर्चा करण्यासाठी तुम्ही आमंत्रित केलं, त्याबद्दल खूप खूप आभार. माझं इंट्रोडक्शन झालंय किंवा कलासक्तबद्दल सुद्धा तुम्ही बोलून झालेला आहात. आता आपण बोलू लिअरने जगावं की मरावं. एकतर गेले कित्येक वर्ष मी सातत्याने प्रायोगिक रंगभूमीवर काम करतोय. महाराष्ट्रभर माझ्या स्पर्धांच्या माध्यमातून माझी नाटकं वेगवेगळ्या नाट्यगृहात सादर केली जातात. महाराष्ट्रातलं असं एकही नाट्यगृह नसेल की जिथे कलासक्तच्या नाटकाचा प्रयोग, एकांकिकेचा प्रयोग झाला नसेल, असं दुर्मिळच असेल. आणि त्यानंतर मग विचार चालू होता नाटक नाटक करायचं, पण नाटक करायचं तर ते एक असं नाटक जे आम्हाला भावेल किंवा ते तद्दन प्रायोगिक असेल आणि आम्हाला कर करण्यात त्याच्यात खूप शिकण्यासारखं असेल, अशी नाटकं, असं नाटक आम्ही करण्याचं ठरवलं.
नाटकं बरीच वाचनात आली. त्यातलं हे लिअरनं जगावं की नर मरावं हे नाटक आम्ही शॉर्टलिस्ट केलं, त्याचं वाचन केलं, प्रचंड वाचन केलं. जयंत पवार सरांनी लिहिलेलं हे नाटक कदाचित सरांचं शेवटचं नाटक आहे त्यांनी लिहिलेलं. आणि ते नाटक वाचनात आल्यानंतर भारावून गेलो आम्ही अक्षरशः. म्हणजे एकतर ते नाटक आपल्या नाट्यसंस्थेशी रिलेटेड आहे, प्रायोगिक नाटक आहे. त्यात शेक्सपियरचं एक पात्र आहे लिअर, त्याचा समांतर प्रवास त्या पात्राशी, म्हणजे ह्या नाटकात असलेला एका पात्राशी त्याचा समांतर प्रवास आणि जीवन मरणाचे पडलेले प्रश्न यांना भिडणारं ते नाटक, असं ते नाटक होतं. सुरुवातीला वाचनात आलं, वाचलं, वाचनात खूपच ते म्हणजे एकतर शेक्सपियरची ती भाषा किंवा राजा लिअर विंदा करंदीकरांनी लिहिलेलं, अनुवादित केलेलं जे नाटक आहे किंग लिअरवरून, ती भाषा जी होती ती एक वेगळीच भाषा होती. म्हणजे शेक्सपियरचं व्याकरण आणि आपलं नॉर्मल व्याकरण याच्यात प्रचंड तफावत आहे आणि ती जुळवता जुळवता अक्षरशः नाकीनऊ आले. त्याचा अर्थ काढण्यात बरीच वाचनं केल्यानंतर हे नाटक करायचं ठरवलं. मग त्याची का कास्टिंग आणि त्या विषयावर आलं, मग ते कास्टिंग झालं, मग मूळ प्रयोग लावण्याचं जेव्हा आलं, मग पुन्हा तिथे ज्या प्रायोगिक नाटकवाल्यांना ज्या समस्या असतात त्याच समस्या, सेट, प्रकाश योजना, म्युझिक, त्याचं बजेट आणि ते सगळं करण्यात, ती मांडणी करण्यात पुन्हा काही दिवस गेले. आणि मग ठरवलं की हा ह्याचा प्रयोग आपण करायचा. आणि मग तो प्रयोग ठरवून आम्ही मोठ्या जिकरीने, खरं तर एक मोठं धाडस आहे तर जयंत पवार सरांचं नाटक, जे ज्येष्ठ समीक्षक म्हणून गेले कित्येक वर्ष, म्हणजे नव्वदच्या दशकात किंवा आता आतापर्यंत त्यांनी समीक्षण केलं होतं नाटकांचं, आणि त्यांच्याच नाटकाचं आपण दिग्दर्शन करायचं, अभिनय करायचं, हे खूप जिकिरीचं काम होतं. ते आम्ही करण्याचा प्रयत्न केला आणि आता त्याचे दोन प्रयोग झालेत, पण दोन्ही प्रयोगांना उत्तम प्रतिसाद मिळतोय प्रेक्षकांचा आणि खूप छान पद्धतीने ते बांधलं गेलेलं आहे. आम्ही आम्ही अजूनही शिकतोय, आणखी प्रयोगागणिक त्याच्यात प्रचंड बदल होतील किंवा आमच्यात सुद्धा बदल होतील, अभिनेता म्हणून किंवा दिग्दर्शक म्हणून किंवा आमच्या सगळ्या टीमकडून प्रत्येक पॅरामीटरवर त्याच्याकडून आणखी चांगली चांगली कामं केली जातील. पण आत्ता तरी आत्ता घडीला तरी आम्ही जे काही केलंय ते प्रेक्षकांना आवडतंय. आणि प्रायोगिक नाटक म्हणाल तर तितकं सोपं नाहीये, कारण ते पुन्हा हा हा
आता तोच पुढचा प्रश्न माझा तसाच होता, प्रायोगिक नाटकाच्या रिलेटेड होता. तो म्हणजे असा की जेव्हा आपण एकांकिका करतो प्रायोगिक, तेव्हा आपण आपल्याकडे स्पर्धांसारखी अनेक गणितं असतात की स्पर्धेमध्ये आपण आपलं नशीब आजमावून बघतो, तिथून काही आपल्याला बक्षिसांची अपेक्षा असते. मात्र जेव्हा मोठं नाटक म्हणून जेव्हा आपण जेव्हा उतरायला बघतो रंगमंचावर, तेव्हा आपण तद्दन कॉमेडीचा बर पहिल्यांदा विचार करतो, बाबा जेणेकरून त्याचे काही कॉन्ट्रॅक्ट शोज मिळतील किंवा लोकांपर्यंत, सर्वसामान्य लोकांना ते विषय कळतील, सर्वसामान्य जनमानसातला तो विषय असा निवडला जातो. मात्र तुम्ही जेव्हा तुमच्या संस्थेचं नाटक, पहिलं नाटक जेव्हा आणताना जेव्हा विचार केलात आणि तेव्हा तेव्हा जयंत पवार सरांसारख्या दिग्गज कलाकाराचं, दिग्गज लेखकाचं नाटक तुम्ही आणलात आणि ते पण असं नाटक आहे की जे शेक्सपियर वगैरे लिअरचं आयुष्य आहे, जे सर्वसामान्यांना ते कळणं थोडं जड जात आहे किंवा कठीण जात आहे. सो तुम्हाला प्रायोगिक तुम्ही प्रायोगिक रंगभूमीवरती काम करताना आणि असं प्रायोगिक नाटक पहिलं आणताना काय मनामध्ये काय शंका होती, काय भीती होती?
अ, नाही, भीती वगैरे अ, होती, पण आत्मविश्वास पण होता, कारण गेले कित्येक वर्षाचा अनुभव अ, सोबत आहे. आणि प्रत्येकाची अ, नाटक करण्याची एक वेगवेगळी पद्धत आहे, प्रत्येकाची एक जातकुळी आहे, प्रत्येक लेखकाची आहे, दिग्दर्शकाची आहे, अभिनेत्याची आहे. सो माझी जातकुळी आहे की मला मला जे करायला आवडतं ते मी अ, रंगभूमीवर आणण्याचा प्रयत्न करतो, ना की ते समोरच्याला आवडेल न आवडेल त्याचा विचार मी नंतर करतो. पण मला हे नाटक भावलं आणि मला हे मांडायचं आहे, हा विषय आणायचा आहे, मांडायचा आहे. म्हणजे माझ्या मागच्या एकांकिका वगैरे पण जर तुम्ही स्पर्धेच्या बघितल्यात तर त्या त्या मॉब त्याच्यात नसेल, गर्दी नसेल, त्याच्यात काही तामझाम नसेल, त्याच्यात काही सेट नसेल, पण काहीतरी एक विषय, एक जर्म असतो की जो प्रेक्षकांना मला हा हा पॉइंट मला मांडायचा आहे, तो मांडण्याचा प्रयत्न असतो. आणि तोच पॉइंट या नाटकात सुद्धा आहे. तो भावला मला, म्हणजे लिअरचा अहंकार आणि त्याच्यासोबत विप्लव मुजुमदार या पात्राला आलेला गिल्ट, या दोघांची जी सरमिसळ आहे किंवा मग त्यांच्यातून निर्माण झालेले जीवन मरणाचे प्रश्न, ह्यांना भेडसावणारं हे नाटक. आणि ते तद्दन प्रायोगिक नाटक आहे, पण तो विषय मला भावला. पैशाची गणित तर माहिती आहे सगळ्यांना. एकांकिका स्पर्धा करत असताना एखादं बक्षीस जर मिळालं, एखाद्या बक्षिसाची रक्कम मिळाली, त्यातून आमचे पुढचे एक दोन प्रयोग होतात. इथे तर तसंही नाही, पण इथे प्रेक्षकांच्या संख्येवर किंवा लोकाश्रय लाभला तरच आमचे पुढचे प्रयोग होणार आहेत, कारण आम्हाला तसं कोणी निर्माता किंवा तसं कोणी पाठबळ नाहीये. पण रंगदेवतेच्या आशीर्वादाने किंवा इतक्या वर्षांच्या अथक परिश्रमाने म्हणजे पहिल्या प्रयोगापासूनच आम्हाला प्रेक्षकांचा म्हणजे आर्थिक हा हातभार सुद्धा लागतोय कुठेतरी, बट थोडा का होईना पण लागतोय, आणि त्याच्यातून आमचा पुढचा प्रयोग होतोय. तो असेच रंगदेवतेवर आमची म्हणजे आस्था आहे आणि त्या आस्थेतूनच पुढचे प्रयोग आमचे घडतील. आणि प्रायोगिक नाटकाचं गणित पूर्ण कठीणच आहे ते, म्हणजे आता पुढचा प्रयोग कसा होईल काय होईल माहिती नाही, पण आम्ही जिद्दीने तो नक्कीच करू आणि प्रेक्षक तो नक्कीच बघायला येतील आणि त्या प्रयोगातून पुढचा प्रयोग घडेल, असं आमचं हे सगळं आहे.
आमच्या माहितीप्रमाणे आमच्या माहितीप्रमाणे आम्हाला असं कळलं की पहिल्या प्रयोगाला, जो दादरला पहिला प्रयोग झाला तेव्हा बरेच नाट्य क्षेत्रातले दिग्गज तो प्रयोग पाहायला आले होते. सो काही ती नावं सांगू शकता आणि त्यांनी तुमच्याकडे काय प्रतिक्रिया, काय तुम्हाला मार्गदर्शन केलं, कसा होता अनुभव?
हम्म. हम्म. अ, पहिल्या प्रयोगाला म्हणजे जयंत पवारांच्या पत्नी ज्या आहेत संध्या नरे पवार, त्या स्वतः आल्या होत्या. त्यांचं खूप खूप आभार. म्हणजे लेखकांनी नाटकाला उपस्थित राहणं, म्हणजे आता जयंत पवार सर नसल्यामुळे आम्हाला तसं फार काही डिस्कशन करता आलं नाही स्क्रिप्टबद्दल, पण त्याची त्या स्क्रिप्टची धुरा किंवा त्या नाटकाची धुरा संध्या वहिनींनी, संध्याताईंनी अनिल गवस सरांकडे दिली होती. सो अनिल गवस सरांची भेट घेतली होती सुरुवातीला जेव्हा ते वाचनात आलं, अभ्यास करून गेलो होतो, त्यांच्याशी चर्चा केली.
त्यांच्याकडून काही पॉइंट्स कळले आणि त्यांना पण आमच्यात तो आत्मविश्वास जाणवला की योगेश तू करू शकतोस, तू कर. आणि त्यांनी मग जेव्हा सिग्नल दिला तेव्हा आम्ही मग पुढच्या प्रोसेसला लागलो. सो अनिल गवस सर सुद्धा या प्रयोगाला आले होते, विवेक देशपांडे सर आले होते, मंगेश सातपुते सर आले होते, कविता मोरवणकर ताई आले होत्या, मंगेश पवार आले होते, बरीच पारकर सर आले होते, बरीच दिग्गज मंडळी प्रयोगाला म्हणजे आम्ही बोलवली आणि ते आले होते. आणि प्रयोग झाल्यानंतर त्यांनी बॅक स्टेजला येऊन कौतुकाची थाप आमच्या पाठीवर दिली. प्रयोग सगळ्यांना आवडला. आता त्याच्यात काही त्यांच्या अनुभवानुसार आमच्यात काही त्रुटी राहिल्या असतील ते साहजिक आहे आणि त्यांच्याशी चर्चा करून त्या त्रुटी सॉल्व्ह करून पुढचा प्रयोग आम्ही नक्कीच चांगली करू. पण त्यांना सुद्धा त्यांची निराशा झाली नाही. श्रीनिवास नार्वेकर सर आले होते, पण कोणाची निराशा झाली नाही की प्रयोग, प्रयत्न किंवा जो काही झाला तो उत्तम झाला. त्यांच्या ह्याच्याने आणखी काही वाव असू शकतो त्या प्रयोगात, पण आम्ही त्यांच्याशी चर्चा करून किंवा अनेक आणखी मान्यवर जे आतापर्यंत मी कामं केलेले आहेत ज्यांच्या समोर जे ओळखीचे झालेले आहेत स्पर्धेच्या माध्यमातून, त्यांना प्रयोगाला बोलून त्यांच्याकडून काही टिप्स घेण्याच्या किंवा त्यांच्याकडून मार्गदर्शन घेण्याचा प्रयत्न असेल आणि प्रयोगागणिक तो प्रयोग आणखी सुधारत जाईल. पण ह्या दिग्गज जे लोक आले होते त्यांचे खूप खूप आभार, कारण आपल्या एका हाकेवर ते प्रयोगाला आले, रात्रीचा प्रयोग असून ते आले, प्रयोग संपेपर्यंत थांबले आणि मागे येऊन भेटून म्हणजे उशीर झालेला असूनही मागे येऊन भेटून कौतुकाची थाप देऊन गेले, ती आमच्यासाठी खूप मोलाची गोष्ट होती आणि तेच आम्हाला पुढच्या प्रयोगासाठी बळ देणारं असणार आहे.
आता हे सगळं झालं नाटकाबद्दल, पण माझ्या प्रेक्षकांना किंवा मुंबई आउटलुकच्या प्रेक्षकांना तुमच्या संस्थेबद्दल, कलासक्त मुंबईबद्दल ऐकायला आवडेल.
Kalasakta Mumbai संस्था मी दोन हजार चौदा साली साली स्थापन केली होती. सुरुवातीला काही पाच सहा सात सात आठ मेंबर सभासद होते आम्ही आणि तो एकांकिकांचा प्रवास सुरू केला. स्पर्धेच्या माध्यमातून एकांकिका करत राहिलो, अनेक चढ उतार आले, यश अपयश आलं आणि त्यानंतर एक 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 लोक जोडत गेली आणि हा प्रवास खूप असा सुखकर झाला आणि आजतागायत तो चालू आहे. म्हणजे एकही वर्ष म्हणजे कोरोनाच्या काळात पण तुम्हाला सांगायला आवडेल की कोरोनाच्या काळात, कोरोना संपल्यानंतर पहिली स्पर्धा झाली होती बारामतीला, नटराज करंडक नावाची, आणि त्या स्पर्धेतला पहिला प्रयोग जो होता तो कलासक्त मुंबईने केला होता. म्हणजे महाराष्ट्रात जेव्हा स्पर्धा ओपन झाली को कोविड नंतर, तो पहिला प्रयोग आपल्या संस्थेच्या नावावर आहे आणि आजतागायत तो चालू आहे. यश अपयश येत राहतं, बरेच एकांकिकांना माझ्या बक्षिसं मिळालेली आहेत. म्हणजे सांगायला आवडेल की मी आतापर्यंत केलेल्या प्रत्येक एकांकिकेला राज्यस्तरीय स्पर्धेत बक्षीस मिळालेलं आहे, मग ते उत्तेजनार्थ का असू ना, पण बक्षीस मिळालेलं आहे आणि ही वाटचाल अशीच चालू राहील. प्रेक्षकांच्या आशीर्वादाने हे सगळं चालू असतं, सो ते चालू आहे.
शेवटच्या प्रश्नाकडे येतो सर, ते म्हणजे असं की लिअरने जगावं की मरावं हे प्रेक्षकांनी का बघावं?
अ, प्रेक्षक अ, खरं तर आपल्या आपल्या प्रत्येक प्रेक्षकांमध्ये किंवा आपल्या प्रत्येक माणसामध्ये एक आतला माणूस असतो आणि त्या माणसाच्या आतमध्ये पण एक इगो असतो, एक अहंकार असतो आणि कधी कधी तो अहंकार अ, टिपेला गेला की मग त्याची काय वाताहत होऊ शकते किंवा काय होऊ शकतं अ, हे आपण सगळ्यांनी प्रत्येक अ, क्षणाला किंवा अनुभवलेलं असेल. सो ती वाताहत होऊ नये किंवा तो अहंकार काय लेवलचा असावा अ, किंवा एखाद्या दुःखाची अ, म्हणजे आपण एखादा अहंकारानंतर आलेल्या एखाद्या दुःखाची जाणीव जी असते, तो जो गिल्ट असतो तो पण तितकाच महत्वाचा असतो. आणि तो म्हणजे आपण म्हणतो ना की एखाद्याला आपण अ, मोठेपणा दाखवून एखाद्याला समोरच्याला आपण अ, चुकलो असेल किंवा सॉरी म्हणलं तर ते अ, खूप अ, रास्त असतं किंवा ते जास्त इफेक्टिव्ह असतं. सो त्या पद्धतीने आहे. आणि पुन्हा हे नाटक एक नाटकातलं नाटक म्हणजे एक संस्थेची अ, अ, संस्थेचा विषय आहे. त्या नाटकात एक संस्था आहे जी अव्याहत अ, नाटकं करतायत आणि मग त्यांच्या आतमध्ये अ, काय कुरबुरी असतात, काय समस्या असतात, त्यांना काय तोंड द्यावं लागतं त्या समस्येला आणि मग त्यांच्या अहंकारातून निर्माण झालेले नाटक आणि मग अ, एका मनस्वी कलावंताच्या आयुष्यात आलेलं एक वादळ आणि त्या वादळाने तडा गेलेलं त्याचं आयुष्य आणि त्याला पडलेलं जीवन मरणाचे प्रश्न. सो त्यासाठी हे नाटक बघायला हवं. आपण आता आयुष्यात जगत असताना आपल्याला अनेकदा अ, आपण डिप्रेशनमध्ये जातो किंवा जीवन मरणाचे प्रश्न आपल्याला सतावत असतात आणि मग त्यावेळी नेमकं काय करायला पाहिजे हे जर तुम्ही ह्या नाटकासाठी आलात आणि त्याचा शेवट पाहिलात तर तुम्हाला अ, कदाचित तुमचं उत्तर मिळू शकेल.
पुढील प्रयोगासाठी प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
अ, प्रेक्षकांना हेच आवाहन की तुम्ही जर आमच्या या नाटकाला आलात, प्रतिसाद दिलात तर आमचे प्रयोग होत राहतील किंवा म्हणजे लोकाश्रयाशिवाय किंवा अ, ते पैशाचं गणित कोण निर्माता वगैरे नसल्यामुळे आम्हाला पैशाचं गणित आमच्याकडे नाहीये. त्यामुळे अ, तुमच्या माध्यमातून तुम्ही जसे अ, अ, तिकीट अ, बारीवर याल, तिकीट खरेदी करून तो, तो प्रयोग बघाल, तुम्हाला आवडेल, तुम्ही वर्ड ऑफ माउथने अ, लोकांना सांगाल की प्रयोग तुम्हाला आवडलाय तर तो अ, तुम्ही पण जाऊन बघा आणि त्या जीवावरच आमचे पुढचे प्रयोग होणार आहेत. सो प्रेक्षकांशिवाय आमचे प्रयोग होणं अशक्यच आहे. सो प्रेक्षकांना आवाहन की तुम्ही पुढच्या प्रयोगाला आम्ही जेव्हा अ, अनाऊन्स करू तेव्हा तुम्ही नक्की या. तुम्हाला आत्ता जे प्रयोग झाले त्याहीपेक्षा एक वरच्या दर्जाचा प्रयोग तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल आणि निराशा नक्कीच होणार नाही.
मी मुंबई आउटलुकच्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की रंगमंचावरती व्यावसायिक नाटकं येतच असतात. आपण आपल्या आवडत्या सिने कलाकारांना वगैरे बघायला नेहमी जातच असतो. ते कुठलाही कार्यक्रम असू दे, नाटक असू दे, चित्रपट असू दे, बघायला आपण जात असतो. पण या सगळ्यामध्ये कुठेतरी एक प्रायोगिक रंगभूमी असते, काही एक्सपेरिमेंटल थिएटर असतात जे नाटक जिवंत ठेवण्याचं आणि नवीन उदयोन्मुख कलाकारांना पुढे आणण्याचं काम अगदी मनापासून आणि प्रामाणिकपणे करत असतात. तर त्यांच्या पाठीशी उभं राहणं ही आपल्या रसिक मायबापांची आणि प्रेक्षकांची जबाबदारी असं मी समजतो. धन्यवाद सर मुंबई आउटलुकमध्ये वेळ दिल्याबद्दल आणि तुमच्या पुढील प्रयोगासाठी माझ्या पूर्ण प्रेक्षकांकडून आणि संपूर्ण मुंबई आउटलुक टीमकडनं तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
खूप खूप आभार. धन्यवाद, धन्यवाद.